काय बाळा, काय तुझं मसाजसाठी विषय आहे ना हा? आणि नाही केली तर? अरे बापरे, भांडू नको माझ्याशी ब्राउनी. का? जा तुझ्या आईला सांग. नाही, मीच करू मसाज. कशी आहे लाडकी तू? लाडकी का? हो, माझी लाडकी तू. बरोबर आहे आहे लाडकी. अगं करतो मसाज, थांब जरा, मला माहिती आहे टाईम होऊन गेलाय, है ना? टाईम झाला ना? <laughs> ते अवघड आहे तुझं, बघ ना कशी बोलती.
काय ग?
काय झालं? अरे काय पोरगी बाबा हे, किती अवघड आहे. मगाचपासून नुसती सुपारीशी खेळून खेळून आहे ना, उड्या मारून मारून दमली आणि आता मसाज करा आली का? हा काय हा? भांडू नको माझ्याशी, त्या बबड्याशी भांड. हा हा, वा ग वा, गप बस, बस खाली. भांडखोर, भांडकुदळ आहे तू. त्या बाबड्याशी भांडती, भांडती ना? <laughs> भांडती ना बाबड्याशी? हा मग आता माझ्याशी भांडती. नाही करत जा मसाज, जा ज्याला सांगायचं त्याला सांग. हा तुझ्या बाबड्याला सांग. नाही लाडाची आहे का मग माझी तू? माझी लाडाची आहे का? बरं बरं, हो हो, हाय हाय हाय, लाडाची पोरगी. हो, गोळ्या खाल्ल्यास का तू अगोदर? गोळ्या खाल्ल्या? हं, चल चल मग मसाज करतो. कशी करू मसाज आता? <laughs> कशी पोरगी बघितलं का? एवढे भांडखोर आहे ना तू ब्रावने. त्या बाबड्याशी भांडतीस, ते शंभूला मारती, माझ्याशी भांडती तू. भांडती का नाही? हा अं? <laughs> वा ग वा ब्राउनी. हा काय हा दररोज असते का मसाज? सकाळ दुपार संध्याकाळ पाहिजे तुला तीन टाइम गोळ्या खाल्ल्यासारखं का? डॉक्टरने लिहून दिलंय कोणी? अग बाबो, कोणत्या डॉक्टरने? डॉक्टर बबडू शेठ. <laughs> वा रे वा.
मी रिंगटोन ठेवी ना तुझ्या आवाजाची. हे काय आहे? तिला आहे ना लाड करून घ्यायचे, मसाज करून घ्यायची कसली. तिला खाली ये चल म्हणलं तर अजिबात येत नाही, तिला खाली आवडत नाही अजिबात. पण मसाज म्हणलं ये इथं, चल बस, बस खाली आता बघ, बस इथं, चल बस खाली, खाली खाली इथं ये, इथं ये, इथं ये ब्राउनी, इथं इथं, हां बस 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 खाली, बस खाली, हं. बस बस. बघितलं नाही असा विषय आहे तिचा. चल हो हा इथंच. लय अवघड खेळ आहे या पोरीचा. तर बघ आहे का असं पाहिजे तिला. कशी भांडखोळ पोरगी, कशी भांड भांडती माझ्याशी. हे ए ब्रावणे भांड इकडं पाय दुखत असतील. हम्म. काय बस बस खाली, खाली बस. तू कशाला ये जा करते का? बस खाली, बस बस बस. लय अवघड खेळ आहे, लय लाड करावा लागतो ह्यांचा. हक्क गाजवते ते, पुरेपूर फायदा घेती है ना ब्रावणे, पुरेपूर फायदा घेतात माझा हे लाड करतो म्हणून. हे पोरगी तर साऱ्यात जास्त म- लाड करते माझा आणि मी तिचा, दोघाचा. भारी पोरगी ही ब्रावणी. हे पोरी बस का ग? नाही बस का आता? हा नाही का? बसा, अजून काय राहिलं असेल. कसे बोलून बोली होती का नाही, म्हणजे सांगती बाबा मसाज करा तुम्ही विसरलेत. आज गडबडीत आहे, सकाळी तिची मसाज केली नव्हती ना, म्हणून आता तिच्या लक्षात आलं अचानक. म्हणले असं दिवसात एकदा तरी करून घ्यावी असं आहे तिचं. ब्राउनी अवघड परिस्थिती आहे पुरीची, हा काय बोलायचं. ए पुरी, ए बोलकी पोरगी माझी, ए बोलकी पोरगी, सारं कळतं. आपण म्हणतो मांजराला कळत नाही, मांजराला बोलता येत नाही. बोलता येत नाही म्हणजे हे त्याच्या भाषेत बोलतच आहे.
काय ग ब्रावणे, बस बस बस. ए पुरी, चल इथे, चल वरती पटकन, इकडे चल, इथे चल, ये वर, वर ये, वर ये, बस इथे, चल बस खाली. अवघडे लाडाचे पोर आहेत बाबा, यांना लय जपावं लागतंय, एवढं जपावं लागतंय की ते बारक्या पोरासारखंच. टाइम टू टाइम साऱ्या गोष्टी पाहिजेत यांना. आणि लकी येत आम्हाला हे, लकी आहे ना ब्राउनी? ए पुरी, असं खेळ आहे तिथं. बस आता, चल बस झालं, बस आता ब्राउनी बस.